नमस्कार मित्रांनो, Kokankar sachin या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज आपण जात आहोत फोंडा या गावी. तिथे मी तुम्हाला दाखवणार आहे की ग्रास कटरच्या साहाय्याने कशी कोळपणी केली जाते. आता आपण जातोय भात शेताकडे. तिथे कोळपणी यंत्र ग्रास कटरच्या सहाय्याने कसं वापरलं जातं ते बघणार आहोत. ही आहे भात शेती. इथे आपण हे कोळपणी यंत्र ग्रास कटरच्या सहाय्याने वापरणार आहोत. ही 28 mmची 4 स्ट्रोक मशीन आहे. याला ही टिलरची अटॅचमेंट केलेली आहे. हा टिलर 26 mm आणि 28 mm असं वेगवेगळा येतो. त्यानुसार तुमचा ग्रास कटर कोणत्या mmचा आहे त्यावरती हा टिलर खरेदी करणं गरजेचं आहे.
पहिला पहिला नकोसा वाटतला तुका, नंतर एकदा.
आता याचा आपण उपयोग करून बघूया आणि हे केल्याने काय फायदा होतो याबद्दल पण माहिती घेऊया. अशी कोळपणी केल्यामुळे भातामध्ये कोणत्याही प्रकारचं तण येत नाही आणि त्यामुळे उत्पन्न वाढीला मदत होते. तसेच माती लूज झाल्यामुळे भातांची मुळे लवकर पसरतात व त्यामुळे फुटवे चांगले येतात व उत्पन्नामध्ये वाढ होते. या यंत्राचा उपयोग करण्यासाठी रोपांमधील अंतर हे 25 सेंटीमीटर असणं गरजेचं आहे, कारण टिलरचं जे अंतर आहे ते 25 सेंटीमीटर आहे. त्यामुळे 25 सेंटीमीटरवरती रोपांची लागवड करणं गरजेचं आहे. आता या शेतकऱ्यांनी लागवड करताना भात लावणी यंत्राचा उपयोग केला होता. अशा प्रकारे ग्रास कटरच्या टिलरची अटॅचमेंट येते. समोरील हेड काढून, म्हणजे ज्या ठिकाणी आपण ब्लेड किंवा रोप लावतो तो हेड काढून त्या ठिकाणी अशा प्रकारे टिलरची अटॅचमेंट केली जाते. कोळपणी केल्यानंतर अशा प्रकारे भात शेती दिसते.